सरस्वती नदी काहींच्या मते ती आजही वाहते आहे. काहींना वाटते की ती पृथ्वीवर अस्तित्वातच नाही आहे. काही जण सांगतात की ती अदृश्यपणे जमिनीखालून वाहत आहे. पण नेमकं खरं काय? सरस्वती नदीला ऋग्वेदात सर्वोत्तम म्हटले आहे. प्रयागराज येथे होणाऱ्या त्रिवेणी संगमात गंगा आणि यमुनासह सरस्वती नदी अदृश्यपणे जमिनीखालून वाहते असे सांगितले जाते. खरंच हे शक्य आहे का? पौराणिक कथेनुसार शापामुळे सरस्वती नदी अदृश्य झाली. पण शाप नेमका कोणी दिला? ISRO आणि नासाच्या सॅटेलाइट इमेजेस या नदीबद्दल नेमकं काय सांगतात? भूमिगत पाण्याचे नकाशे यावरून एक्झॅक्ट सरस्वती नदी जमिनीखालून वाहते हे सिद्ध झाले आहे का? आजच्या या व्हिडिओत सरस्वती नदीबद्दल वेद आणि विज्ञान काय सांगतात ते ऐकूया. नमस्कार, मी निकिता, Devnik या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. लाखो वर्षापूर्वी पृथ्वीवर मोठे बदल होत होते. भारताचा खंड हा उत्तरेकडे सरकत होता. तो युरेशियन प्लेटशी टक्करला. ही टक्कर इतकी जोरदार होती की जमीन वर उचलली गेली. त्यातून हिमालय डोंगराची रांग तयार झाली. हिमालयात बर्फ पडू लागला, बर्फाळ नद्या तयार झाल्या. बर्फ वितळून पाणी खाली येऊ लागले आणि त्या पाण्याने अनेक नद्या तयार झाल्या. त्यापैकी एक खूप मोठी नदी होती सरस्वती. हिमालयातील बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री जवळच्या भागातून ती सुरू झाली. तिला सतलज आणि यमुना यांसारख्या इतर हिमालयी नदींचे पाणी मिळत असे, म्हणून ती खूप मोठी आणि शक्तिशाली झाली. ही नदी दक्षिण पश्चिमेकडून वाहत खाली आली. आजच्या हरियाणा, पंजाब, राजस्थान आणि गुजरातमधून होऊन शेवटी अरबी समुद्रात मिळत असे. सरस्वती नदीचा मुख्य प्रवाह हा 9000 ते 10,000 वर्षापूर्वी खूप जोमात होता. तेव्हा पृथ्वीवर मान्सून पावसाळा जोरदार होता. हिमालयात बर्फ भरपूर होता, त्यामुळे ही नदी वर्षभर भरपूर पाण्याने वाहत असे. तिच्या काठावर लोक राहू लागले, शेती करू लागले आणि नंतर हडप्पा सभ्यता फुलली. नंतर हिमालयात भूकंप आणि जमिनीचे हलणे झाले. सतलज आणि यमुना नद्या दुसरीकडे वळाल्या. पावसाळा कमी झाला, पाणी कमी झाले, त्यामुळे सरस्वती हळूहळू कोरडी झाली आणि आज ती दिसत नाही. आज तिचा जुना मार्ग घग्गर हकरा म्हणून कोरड्या खोऱ्यात दिसतो. पण तिचा जन्म हिमालयाची टक्कर आणि बर्फ वितळल्याने झाला. हे सगळं नैसर्गिक प्रक्रियेने घडलं, अगदी पृथ्वीच्या स्वतःच्या नियमांप्रमाणे. पण पौराणिक कथेनुसार असं सांगितलं जाते की खूप प्राचीन काळात जेव्हा महाभारताची रचना होत होती, तेव्हा एका शांत आणि पवित्र ठिकाणी एक मोठं कार्य सुरू होतं. महर्षी वेदव्यास हे महाभारताचे लेखक होते. त्यांनी संपूर्ण महाभारताची कथा आपल्या मनात ठेवली होती. पण ती इतकी मोठी आणि विस्तृत होती की ती स्वतः लिहिणं त्यांना शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी भगवान गणपती बाप्पा यांना विनंती केली. महाभारताची रचना सुरू झाली. वेदव्यास बोलत होते, गणपती बाप्पा लिहित होते. पण हे सर्व कुठे होत होते? सरस्वती नदीच्या तटावर.
ती नदी तेव्हा खूप जोमाने वाहत होती. तिचा आवाज खूप मोठा होता. लाटा आपटत होत्या, पाणी खळखळत होते आणि तो आवाज इतका त्रासदायक होता की वेदव्यासांचं मन एकाग्र होत नव्हतं. व्यासांनी नदीकडे पाहून विनंती केली, हे सरस्वती माते, तू इतकी जोरात का वाहतेस? थोडी शांत हो, हळू वाहा. मी महाभारत लिहित आहे, मला शांतता हवी आहे. पण सरस्वती नदी ही स्वभावाने खूप वेगवान होती. तिने व्यासांची विनंती ऐकली नाही. उलट ती आणखीन जोरात वाहू लागली. सर्व ठिकाण हादरू लागले. व्यास खूप त्रासले. त्यांनी पुन्हा विनंती केली, पण नदीने पुन्हा ऐकलेच नाही. तेव्हा भगवान गणेश जे शांतपणे बसून लिहत होते, त्यांच्या कानात हा सगळा आवाज जात होता. त्यांचा क्रोध वाढला. त्यांनी नदीकडे पाहिले आणि शांत पण दृढ आवाजात म्हटले, हे सरस्वती, तू व्यासांच्या विनंतीला ऐकत नाहीस तर मी आज तुला श्राप देतो. तू एक दिवस लुप्त होशील. तुझा प्रवाह पूर्णपणे अदृश्य होईल आणि लोक तुला फक्त आठवणीतच शोधतील. त्या क्षणापासून सरस्वती नदीच्या प्रवाहात बदल सुरू झाले. आजही ती अदृश्य वाहते. प्रयागराजच्या त्रिवेणी संगमात गंगा आणि यमुनेशी मिळते, पण दिसत नाही. कुंभमेळ्यात स्नान करणारे लोक तिच्या अदृश्य प्रवाहात स्नान करतात आणि पुण्य मिळवतात. ऋग्वेदात सरस्वती नदीचे उल्लेख आले आहेत. अंबितमे नदीतमे देवीतमे सरस्वती. हे सरस्वती, तू मातृभूतांमध्ये सर्वोत्तम, नद्यांमध्ये सर्वोत्तम आणि देवींमध्ये सर्वोत्तम आहेस. ही एक ऋग्वेदातील अतिशय प्रसिद्ध ओळ आहे. ती इतर सर्व नद्यांपेक्षा श्रेष्ठ आहे असं सांगितले आहे. पण ज्या नदीला पुराणामध्ये इतकं महत्त्व दिले गेले, ती आज दिसत का नाही? खरंच ती जमिनीखालून वाहते का? वैज्ञानिक पुराव्यानुसार इस्रोने हिमालय ते रण ऑफ the Kutch. आता हे रण ऑफ the Kutch म्हणजे काय? तर गुजरातमधील कच्छ जिल्ह्यातलं एक विशाल नमकाचं रेगिस्तान म्हणजेच मिठाचं वाळवंट आहे. हे जगातील सर्वात मोठ्या मीठ वाळवंटांपैकी एक आहे. तर इस्रोने हिमालय ते रण ऑफ the Kutch पर्यंत सरस्वतीचे जुन्या मार्गांचे मॅप तयार केले आहेत. नासाच्या लँडसेट आणि इस्रोच्या सॅटेलाइटने काही गोष्टी दाखवल्या, जसे की हरियाणा, राजस्थान, गुजरात आणि पाकिस्तानच्या चोलिस्तान भागात कोरडे सरस्वती नदीचे पात्र स्पष्ट दिसतात. प्राचीन नदीच्या पॅलिओ चॅनल्स म्हणजे जुन्या मार्गात भूमिगत पाणी अजूनही आहे. हे पाणी पावसाळ्यात भरते, पण नदीसारखे वेगाने वाहत नाही. ते हळूहळू हलते. शास्त्रज्ञ याला भूमिगत नदी म्हणत नाहीत, तर प्राचीन खड्ड्यात साठलेलं जुनं पाणी म्हणतात. तसेच 2021 मध्ये प्रयागराज येथे इलेक्ट्रोमॅग्नेटिक सर्वेमध्ये 45 मीटर खोल प्राचीन नदीच्या पात्राचे संकेत सापडले होते, पण ते सरस्वतीशी थेट जोडले गेले नाहीत.
हे गंगा यमुनेच्या जुन्या मार्गाचे किंवा इतर प्राचीन खड्ड्याचे असू शकतात असे सांगितले जाते. मुख्य वैज्ञानिक एकमत हेच सांगतं की प्रयागराज हे सरस्वतीच्या ऐतिहासिक मार्गापासून खूप दूर आहे. सरस्वती ही पश्चिमेकडे वाहते तर संगम हा पूर्वेकडे आहे. ही सरस्वती नदी वाहताना तर कोणी पाहिलं नाही, पण तिचं नाव आजही अमर आहे. अशा या ऐतिहासिक नदीबद्दलची ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असणार किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.